नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांमधील एक मालिका म्हणजे अबोली. या मालिकेमध्ये नीट न बोलू शकणाऱ्या मुलीचा यशस्वी वकील होण्यापर्यंतचा प्रवास दाखवला आहे. मित्रांनो, अबोली या मालिकेमध्ये आता एक वर्षाचा लीप पाहायला मिळत आहे. त्यातच आता स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की अबोलीला कोणीतरी पिंजऱ्यामध्ये अडकवलेलं आहे. तेव्हाच वाघाच्या रूपातील मारेकरी आणि मास्क घातलेला या मागचा सूत्रधार तिथे पोचलेला दिसतोय. मुख्य सूत्रधार पिंजऱ्याचा दरवाजा उघडून वाघाचा मास्क घातलेल्या एका मारेकऱ्याला आतमध्ये पाठवतो. तो मारेकरी अबोलीला मारतो, तर अबोली वाघ नख्यांनी त्याच्यावर हल्ला करते. त्याच्यातच त्याचा तो मास्क खाली पडतो आणि तो तिथून पळून जातो. अबोलीला त्या मास्कमध्ये काही केस सापडतात. मालिकेचा हा प्रोमो पाहून आता प्रेक्षकांनी कमेंट करायला सुरू केलं आहे. एकाने कमेंट करत असं लिहिलं आहे की किती कॉमेडी दाखवतायत हे सिरियलवाले, वेडे झाले आहेत. तर एकाने असं लिहिलं आहे की मालिकेत हा काय पानसटपणा लावला आहे. एकाने हे सगळं ताबडतोब थांबवण्याची विनंती देखील केली आहे. तर काहींनी कथानक संपलंय तर मालिका संपवावी, याच्यामध्ये अजून काही भर घालू नये असा सल्ला देखील दिला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली मालिका पाहता का आणि ह्या दाखवल्या जाणाऱ्या प्रोमोबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.